नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या रॉयल मराठी चॅनलवर. सध्या प्रत्येक महिलेच्या मनात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकच प्रश्न गुंजतोय, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता नक्की कधी जमा होणार? नोव्हेंबर महिना अर्धा संपूनही अधिकृत तारीख आलेली नाही, पण एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्रात दोन आणि तीन डिसेंबर रोजी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जात आहे की या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी किंवा मतदानाच्या अगदी आधी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. म्हणजेच नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या दोन दिवसात तुमच्या मोबाईलवर क्रेडिटचा मेसेज येऊ शकतो. सरकारकडून याची अधिकृत घोषणा लवकरच अपेक्षित आहे. आता वळूया थोड्या गंभीर बातमीकडे. लाडकी बहीण योजनेचा लाभ जवळपास अडीच कोटी महिला घेत आहेत, पण यातील पन्नास लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. याचं कारण काय? तर पात्रता निकष. जे अर्ज बाद झाले आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मग नक्की पात्रता काय आहे? एकदा चेक करा. अर्जदार महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी, वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान असावं, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. महत्त्वाचं म्हणजे कुटुंबात चारचाकी वाहन नसावं आणि नियमानुसार एका कुटुंबातील एकाच महिलेला या योजनेचा लाभ मिळेल असंही काही अटींमध्ये नमूद करण्यात आलं आहे. जर या अटींमध्ये तुम्ही बसत नसाल तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. पण मैत्रिणींनो, घाबरू नका. सरकारने एक दिलासादायक निर्णय सुद्धा घेतलाय. अजूनही राज्यात एक कोटींपेक्षा जास्त महिलांची ई केवायसी होणं बाकी आहे. आधी याची मुदत अठरा नोव्हेंबर होती, पण आता सरकारने ही डेडलाईन वाढवून एकतीस डिसेंबर केली आहे. त्यामुळे ज्यांच्या खात्याला आधार लिंक नाही किंवा ज्यांची केवायसी बाकी आहे त्यांनी एकतीस डिसेंबरच्या आत हे काम करून घ्या, अन्यथा पुढचे हप्ते अडकू शकतात. तर मंडळी, ही होती लाडकी बहीण योजनेची आजची सर्वात मोठी अपडेट. जसा हप्ता जमा होण्याची अधिकृत तारीख येईल तसा सर्वात आधी आम्ही तुम्हाला कळवू. तुम्हाला काय वाटतं, हा हप्ता वेळेवर मिळेल का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या रॉयल मराठी चॅनलला आत्ताच subscribe करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.